हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसं बनवायचं आहे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्रीखंड करण्यासाठी येथे मी दही घेतलं आहे. हे दही मी घरी बनवलेलं आहे. सुती रुमाल घेतलेला आहे, त्यावर सर्व दही घालून घेत आहे आणि याला बांधून घेऊ आणि याला लटकून ठेवून देऊ, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निघून जाईल. येथे मी दही चांगलं रुमालामध्ये बांधून घेतलं आहे. आता हा बांधून घेतलेले दही खिडकीला बांधून घेत आहे. दही खिडकीला चांगलं बांधलं आहे आणि त्याखाली इथे बाऊल ठेवला आहे, म्हणजे दह्यातलं सर्व पाणी त्या बाऊलमध्ये पडेल. 4-5 तासानंतर बघू शकता येथे दह्यातलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता आपण हे दही काढून घेऊ. हा चक्का आपण पातेल्यामध्ये काढून घेऊ. पातेल्यामध्ये चक्का काढून घेतला आहे. आता येथे मी 4 इलायची घेतली आहे आणि थोडं जायफळ पण किसून घेऊ. आता हे दोन्ही एकत्र चांगलं याची पूड तयार करून घेऊ. इलायची आणि जायफळ हे दोन्ही पण एकत्र छान खलबत्त्यात बारीक करून घेतलं आहे. बघू शकता मस्त बारीक झालेला आहे. येथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त साखर घेऊ शकता. मिक्सर जारमध्ये साखर चांगली बारीक करून घेतली आहे. आता हा चक्का आपण चाळणीमध्ये गाळून घेऊया. पातळ रुमालामध्ये गाळून घेतलं तरी चालेल. चक्का मी इथे चाळणीने चांगला गाळून घेतला आहे. चाळणीला लागलेला सर्व चक्का काढून घेऊ. हा चक्का चांगला एकसारखा आपण चमच्याने हलवून घेऊया. 1-2 मिनिट याला चांगलं हलवून घेतलं आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेली पिठी साखर घालून घेत आहे आणि इलायची आणि जायफळची पूड घालून घेऊ. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया.
बघू शकता हे छान एकसारखं 2-3 मिनिट हलवून घेतलं आहे. मस्त छान क्रीमी झालेलं आहे. यामध्ये मी 4-5 बदाम आणि 4-5 पिस्ता याला कुटून घेतलं आहे, ते पण यावर घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊया. बघू शकता हे सर्व छान एकसारखं हलवून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं श्रीखंड बनवून तयार आहे. आता यामध्ये आपण केशरचं दूध घालणार आहोत. येथे मी 3-4 चमचे कोमट दुधामध्ये 10-12 केसरच्या काड्या घालून घेतल्या आहेत. याला 10-12 मिनटं मी असंच ठेवलं होतं. आता याला हलवून घेऊ. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता हे केशरचं दूध आपण श्रीखंडमध्ये घालून घेऊया. केसरचं दूध घातल्यानंतर याला एकसारखं 2-3 मिनिट छान हलवून घेतलेलं आहे, छान मिक्स केलं आहे. मस्त असा कलर आलेला आहे श्रीखंडला. बघू शकता खाण्यासाठी श्रीखंड आपलं तयार आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता घरच्या दह्यापासून एकदम छान असं श्रीखंड आपण बनवलं आहे, मस्त झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.